नमस्कार. आपण आपापल्या वर्गाच्या इयत्तेनुसार, विद्यार्थ्यांच्या स्तरानुसार योग्य असं निपुण भारत मिशन अंतर्गत उपक्रम राबवत आहोत. प्रत्येक शिक्षक तळमळीनं आपल्या विद्यार्थ्यांच्या क्षमता प्राप्त झाल्या पाहिजे, त्याच्या स्तरानुसार त्याला अध्ययन, लेखन, वाचन, संख्याज्ञान, गणितीय क्रिया आल्या पाहिजे यासाठी धडपड करत आहेत. तर आज आपण निपुण भारत अंतर्गतच प्रश्ननिर्मिती कौशल्य विद्यार्थ्यांमध्ये कसं विकसित करता येईल हे पाहणार आहोत. इथे मी एक पॅरेग्राफ दिलेला आहे, मजकूर दिलेला आहे, ते तुम्ही वाचणार आहात. वाचा.
शेतात बऱ्याच प्रकारची झाडे आहेत.
आहे
तिथे नारळ, आणि पपईची झाडे आहेत.
आंबा आणि पपईची झाडे आहे.
त्या झाडावर अनेक पक्षी घरटे करतात.
या झाडावर अनेक पक्षी घरटी
करतात. Very good. हा एक मजकूर आहे. आता आपल्याला काय करायचं याच्यावर प्रश्न निर्माण करायचे आहे. ज्या वेळेस विद्यार्थी प्रश्न निर्माण करतो त्याला त्याचं उत्तर बरोबर येतच असतं, म्हणून प्रश्न निर्मिती कौशल्य हे सुद्धा अगदी जरुरी आहे. तर चला, पहिला प्रश्न कोण सांगणार आहे मला?
शेतात बऱ्याच प्रकारची पहिला.
प्रश्न
शेतात बऱ्याच प्रकारची त्या झाडावर अनेक काय आहे?
पहिला, इशिता. इशिता, त्या झाडावर काय आहे?
अनेक काय आहे?
परत आणखी कोण सांगू शकेल? हा,
शेतात बऱ्याच प्रकारची काय आहे?
शेतात बऱ्याच प्रकारची काय आहे?
आहे. झाडावर पक्षी काय करतात?
झाडावर पक्षी.
पक्षी काय करतात?
व्हेरी गुड. आणखी कोण सांगेल?
सांग ना.
आता आपण प्रश्न लिहूया एक एक. हा, शेतात, श्रेयाचा पहिला प्रश्न, शेतात
बऱ्याच प्रकारची बऱ्याच प्रकार प्रकारची
शेतात बऱ्याच प्रकारची काय आहे?
आहे.
Very good. उत्तर काय येईल? शेतात बऱ्याच प्रकारची झाडे आहेत.
झाडे आहे.
दुसरा प्रश्न कोण सांगू शकेल?
सांग ना त्यातली.
शेतात कशाची झाडे आहेत? शेतात
कशाची झाडे आहे?
शेतात
कशाची झाडे आहे?
मराठीचे म्हणा ना.
काकू चुप बसा बरं. शेतात कशाची
कशाची झाडे आहे? झाडे आहे.
झाडे आहेत? आणखी कोण सांगेल? कोण सांगेल? संस्कार.
पक्षी कुठे घरटे बांधतात?
Very good. पक्षी कोठे घरटे बांधतात?
कुठे बांध
प्रश्न तिसरा, पक्षी
कुठे घरटे बांधतात?
कुठे
घरटे
घरटे
बांधतात.
बांधतात. आणखी कोण सांगू शकेल प्रश्न?
शेतात कोणकोणते फळ आहे?
शेतात कोणकोणती?
फळी आहे. फळे आहे.
प्रश्न चौथा, शेतात
कोणकोणते फळ आहे?
कोणकोणते
फळ आहे.
फळे
आहे.
आहेत? चार प्रश्न झाले. आणखी कोणी सांगू शकेल का? शेतात कोणकोणती फळे आहेत?
आहे.
या पद्धतीने आपण छोटे छोटे उतारे घेऊन अशा प्रकारचे तीन, चार, पाच, सहा आपण जास्तीत जास्त प्रश्न विद्यार्थ्यांकडून वधवून घेऊ शकतो. जर विद्यार्थ्यांना प्रश्न निर्मिती करता आली तर तो अगदी सहजपणे पॅरेग्राफ सुद्धा वाचू शकतो, मजकूर वाचू शकतो. धन्यवाद.